अखेर अंगणवाडी संपाबाबत आली आहे सर्वात मोठी बातमी. अखेर राज्य सरकारने आपल्या संघटनेला सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपाबाबत चर्चेसाठी बोलवलेले आहे. पण सरकार लेखी आश्वासन देईपर्यंत संप सुरूच राहणार असा अंगणवाडी कृती समितीचा ठाम निर्णय आहे. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. आझाद मैदानावर ठिय्या आंदोलन दुसऱ्या दिवशीही गुरुवारी सुरूच होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संपूर्ण दिवसभर शांतपणे आंदोलन केले. चार जानेवारी मुख्यमंत्र्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव व I C D S आयुक्तांसोबत बैठक घेऊन संपावर तोडगा काढण्याचे मान्य केले होते. सोबतच कॅबिनेटच्या बैठकीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विषयावर चर्चा करण्याचे देखील मान्य केले होते. मात्र यामधून कुठलाच तोडगा न निघाल्याने सरकारने लेखी आश्वासन देईपर्यंत संप सुरूच राहणार असल्याची भूमिका अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने जाहीर केली आहे. शिष्टमंडळ आझाद मैदानावर परत आल्यावर मंत्री गिरीश महाजन यांनी आंदोलनकर्त्यांशी भेट घेतली. सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन, ग्रॅज्युएटी, भाडेवाढ आदी मागण्यांबाबत सरकार सकारात्मक आहे असे म्हणत मानधनवाढीबाबत लवकरच विचार करू असे आश्वासन दिले. परंतु त्यांनी देखील कोणतीही रक्कम नमूद केली नाही. त्यांच्यासोबत अनुप कुमार यादव देखील उपस्थित होते. तर आंदोलन सुरू ठेवण्याचा बैठकीत निर्णय. मंत्री गेल्यानंतर कृती समितीची बैठक झाली, त्यात चर्चा करण्यात आली. महिलांशी संवाद साधला व शासन लेखी स्वरूपात ठोस निर्णय देत नाही व मानधनात भरीव वाढ करत नाही तोपर्यंत संप सुरू ठेवण्याचा निर्णय जाहीर केला. उपस्थित अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तो घोषणांच्या गजरात मान्य केला. तर जिल्ह्या जिल्ह्यात पेटणार आता आंदोलन. बैठकीत ठरल्याप्रमाणे संप सुरू ठेवायचा, परंतु आझाद मैदानावरील ठिय्या आंदोलन समाप्त करत जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये बेमुदत तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर आठ जानेवारीपासून मुंबईसह राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मोर्चा, धरणे, उपोषण, रास्ता रोको, जेलभरो अशी आंदोलने केली जातील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी त्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन कृती समितीने केले आहे.